महाराष्ट्रात सर्वत्र ठिकाणी मंगळवार दिनांक 26 रोजी श्री दत्त जयंती मोठ्या उत्साही व भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आली. सालाबादप्रमाणे यावर्षी रसायनी पोलीस ठाण्यात मोठ्या भक्तिमय वातावरणात श्री दत्त जयंती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या दत्त जयंती सोहळ्याप्रसंगी रायगड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे, खालापूर तालुक्याचे पोलीस उपविभागीय अधिकारी श्री विक्रम कदम, रायगड जिल्हा परिषदेच्या माजी महिला बालकल्याण सभापती सौ उमाताई मुंडे, मावळच्या भावी खासदार सौ माधवीताई जोशी यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे व खालापूर पोलीस उपविभागीय अधिकारी श्री विक्रम कदम यांच्या मार्गदर्शनानुसार सुशोभीकरण यशस्वीपणे संपन्न झाल्याने रसायनी पोलीस स्टेशनचे अधिकारी, पोलीस कर्मचारी व रसायनीतील प्रतिष्ठित नागरिकांनी समाधान व्यक्त केले. रसायनी पोलीस स्टेशनचे सुशोभीकरण परिसरातील दानदात्यांनी वस्तुरूपी मदत करून रसायनी पोलीस स्टेशनला प्रचंड अशी भरघोस मदत केली. अशा सर्व वस्तुरूपे मदत करणाऱ्या दानशूर व्यक्तींचे यावेळी पोलीस अधीक्षक घाडगे यांनी सन्मान चिन्ह देऊन गौरवले. मंगळवार दिनांक 26 डिसेंबर रोजी श्री दत्त जयंतीच्या शुभमुहूर्तावर रसायनी पोलीस ठाणे व पोलीस ठाण्यातील परिसर हा नक्कीच रसायनीकरांना अत्यंत चांगल्या पद्धतीने व समाधानकारक पाहावयास मिळाला. दत्त जयंतीला रसायनी पंचक्रोशीतील हजारो भाविक भक्तांनी उपस्थिती दर्शवून महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी रसायनी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शत्रुघ्न माळी यांची सुकन्या कुमारी स्नेहल माळी हिने सायकलिंग स्पर्धेत राष्ट्रीय पदके प्राप्त केल्याने स्नेहल माळीचा पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे यांनी पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. Bureau report, Rasayani, Panvel Varta news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Panvel Varta वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा.